चुलत्या का लिकीचा असा हाला इथं. तुम्ही विचार पाचार कर नाही, काय कर नाही, नुसतं म्हणताय तुझं तोंड बंद करण घरी ये पहिली. का माझं तोंड बंद करू ग? आजपर्यंत माझं तोंडच बंद ठेवलंय त्या माणसापुढं म्या. काय केलं नाही. इज्जत ठेवावं नवऱ्याची. लय इज्जत ठेवली, लय ठेवली इज्जत. ठेवली नाही असं नाही. सकाळ धरणं पाऊस चालू आहे. चिरचिर म्हणून काय बंद नाही बा. बसली इथं आता. म्हणते ती की झाडाच्या खाली पण बसायचं नाही, जो वाऱ्याचं भ्या असतं. म्हणून नाही इथं थांबली या. आता ओंकारला आजारी पडला या. सारखं फोनवर फोन, फोनवर फोन आयचं यायला लागले आता. या वंका आजारी पडलाय, वंका आजारी पडलाय, तिकडं जाऊ नको. पण बापाला तुझ्यापर्यंत येऊ देत, जिथं आहे तिथं तू थांब. उद्या सणसूत हाय म्हणले उगं नाही ती करू नको. मग आता बघायचं आहे नेमकं बाबा काय म्हणतात आहे, काय करतात आहे, काय नाही. आता मला मगाशी फोन आलता त्यांचा, तू कुठं आहे काय सांग म्हणून शिना. त्यांना मी अजून तर काय सांगितलं नाही, कारण की ह्यांनी सारखं तिकडं फोन करायला येत वाटतं. पोरगं लयच आजारी पडलंय, काय खाय नाही पी नाही, रडतंय सारखं, रडून रडून पोरानं दुखणं काढून घेतलं या. पोरानं दुखणं काढून घेतलंय, पोराचं निमित्त नुसतं करून सांगते ती मला. पण माझा विचार कोणी केला का? केलाय का माझा विचार कोणीतरी? होय, लेकरू आजारी पडले म्हणून शिना मला लेकराचं निमित्त सांगते ती आता. आय पण तशीच म्हणती या. का गाय तू पण भिली का काय त्यांना? आ भिली जाशील का त्यांना तू सगळ्याला? म्हणून तर तू तशी म्हणती मला. आ अगं कुठं राहते, काय करतीया, काय नाही तुला कळतंय का? मलाच म्हणते कळतंय का? अजून पण तू मलाच बोल. आ बघ ही पावसा पाण्याचं लेक कुठं आहे तुझी, बघ कसली येळा आणली त्या जा माझ्यावर. दुसऱ्याचं पण हाय तर घ्या ग जावाय, आणि तुमचा पण जावाय हाय. एवढं पण जावायाच्या आरी जाऊ नका, भिवू नका जावायाला. काय करून करणार आहे ग? नव काय करणार आहे काय माणूस ती नेमका? पोरांचं भ्या तुम्हाला घालतोय आणि तुम्ही मला लगे ही करताय. आणि तू काय म्हणते पाडदिस ना घरी ये. तुला माहित आहे बाप काय म्हणणार आहे, काय बोलणार आहे घरी आल्यावर? काय करू येऊन घरी सांग बरं. तुम्ही माझं सरळ लावून देणार आहे घरी येऊन शिना? नव देणार आहे सरळ लावून. येते मी एका पायावर येते, जिथं कुठं आहे तिथं सांगते मी हाय म्हणून शिना या मला न्यायला. तुम्ही माझं सरळ लावून देत असाल तर येते, कुठं हाय कुठं नाही सांगते.
अगं आय, एका हातानं टाळी वाजत नसती, बरोबर आहे तुझं, पण एका हातानं नसती टाळी वाजत ग. पोटाला काय खाल्लंय पिल्लंय ही तर विचारायचं राहिलंच तुमचं. पाडदिसनं कुठं आहे तिथं सांग, घरी ये. पण कशा पायी गेले, काय गेले ही विचारायचं धाडीच झालं नाही कुणाचंच. आणि विचारू पण नका, कशाला विचारताय तुम्ही? अगं गारटून गेली का आय सकाळ धरणं? आ अजून पण तुम्ही त्या माणसाचीच माया करताय. अगं काय त्या माणसात असं येडं केलंय तुम्हाला पाक त्या माणसानं? रस्त्याने हिंडायची जरी वेळ आणली लेकीवर तरी त्या जावायचीच माया दया करताय, इज्जत ठेवताय. इतकी पण इज्जत ठेवून जावायची. टाळवर मिरं जरी वाटलं तरी तुम्ही जावाय जावायच करताय. भलं त्या लेकी संग त्या जावायानं मग काय का करणार, घरातनं बाहेर काढ ना का रोज काय का म्हणना, पण त्या जावायला काय बोलू नका. आय सकाळ धरणं चिरचिर चालू आहे. मी जिथं होती तुला माहित आहे मी कुठं होती कुठं नव्हती. कुणाला जर माहिती नसलं तर मी आज तुला सांगते, तुला माहित होतं सगळं मी कुठं होती कुठं नव्हती, माहित होती का नाही? मग तू आपण असं कशा पाय केलं ग? का मी तुला खरं सांगितलं म्हणून? आया ती माणूस दिसतोय तसा नाही, त्याला बाळू नका त्या माणसाला. त्या माणसाचं दाखवायचं दात वेगळा येतं, खायचं दात वेगळा येतं. मला पण कळतंय सणसूद आलाय, लेकरं शाळेला जाते ते डबा नेते ते का नाही, कसं होतंय, त्यांची कापडं कोण धुतंय, सगळं कळतंय मला ग. मी एवढी येडी नाही, एवढी येडी नाही, तुझं बोललेलं मला सगळं कळतंय. आणि तू काय म्हणते ग आई, लेकीला तेवढं एवढं तेवढं सोसावंच लागतं. अगं काय लेकीनं सोसायचं आहे ग सगळं? का लेकीनं सोसायचं आहे? उठल्यापासून झोपेपर्यंत सगळं काम करून पण त्या लेकीला दोन शब्द नीट बोलत नसेल नवरा तर काय गरज आहे सांग बरं. मला नवरा म्हणतो तुला इथल्याशिवाय दुसरीकडे जागा नाही. अगं तुमच्यात पण मला जागा नाही आणि तिथं पण जागा नाही. भटकू द्या की मग, अशीच भटकते ना मी, भटकू द्या रानमाळ. ज्या वेळेस वेळ येईल त्यावेळेस तर कळेल की तुम्हाला. आ तवा तर कळेल ना तुम्हाला. अगं तुम्ही मला कुठलंही विचारून केलंय आणि कधी काय विचारून केलंय तुम्ही मला? माझं सगळं निर्णय तुम्ही आजपर्यंत घेत आलाय, मला कधी कुठला निर्णय तुम्ही घेऊ दिला नाही. आ लग्न जमल्यापासून लग्न होपर्यंत तुम्ही मला साधं विचारलं सुद्धा नाही, तुला ही जागा पसंत आहे का, नवरदेव पसंत आहे का, विचारलं का गाय? तुमचं जे मनात आहे तसं मी वागले, तुम्ही जसं म्हणचाल तसं मी वागली.
नीटनीटकं राहावं लागतं लिकीच्या जातीनं. अगं किती पण नीटनीटकं राहा, एखाद्याचे कसं आहे, एखाद्या माणूस जर बदलायचं नसेल तर ती बदलत नसतं कोणासाठी. त्याचा ठेका ती उचलत असतं, त्याचा ठेका सोडत नसतं कधी. आया सकाळ धरणं पावसात भिजती मी. माझा जीव काय म्हणला असेल, मला काय वाटलं असेल सांग बरं. तू लगेच मग ती बापाला लावून देते. बाप एकटा येत नसतो का आय? बाप जावायला घेऊन येत असतो, कारण की त्यांचं सर्वस्वच जावाय आहे. मी नाही त्यांच्यासाठी, माझी जागाच नाही त्यांच्या काळजात. अगं एकुलती एक आहे की गाय? तुम्ही विचार पाचार करण आहे काय करण आहे, नुसतं म्हणताय तुझं तोंड बंद करण घरी पहिली. का माझं तोंड बंद करू ग? आजपर्यंत माझं तोंडच बंद ठेवलंय त्या माणसापुढं म्या, काय केलं नाही. इज्जत ठेवावं नवऱ्याची, लय इज्जत ठेवली, लय ठेवली इज्जत, ठेवली नाही असं नाही. अगं दोन घास खाया बसलं तरी नीट बोलत नाही तर की गाय, तरी पण त्यांचंच ऐकायचं, त्यांचंच खरं करायचं सगळं. आणि अजून तुमच्याकडे आल्यावर तुम्ही काय म्हणायचं, जा 2 दिवस तसं करतंय परत होतंय नीट नीटकं. अगं 2 दिवस काय गाय, रोजचा दिवस येईल ती सारखा आहे. ज्याच्या नशिबाला आले त्यालाच माहीत असते काय असतंय काय नसतंय. ज्याच्यावर येळ येते त्यालाच कळतं. गुराचं सोपं वाटत नाही काय तुला आई? आज 4-4 आणि 5-5 गुरांच्या धारा काढायच्या, 7-8-9 चित्राबाई तर एकटी जीवावर सोडून जात्यात. आणि आलं की मला म्हणते तर तू काय करती, तो काय केलं येळभर? त्या 8 चित्रबाला काय एक लागत नाही. आ पाणी हाय बदलून बांधायचं, पिंडी धारा वैरणी टाकायच्या, शेण उचलायची, काय एक नसतंय गाय. आज पावसात मी भिजती आहे कारण त्या माणसामुळे ही वेळ माझ्यावर आली आहे. माझ्यापाशी 4 रुपये सुद्धा नाही तर की मी पाडदिस न कुठली तरी इष्टी धरून शिना कुठं तर जाव माझी जी आहे ती तिथं. अगं आहे जी काय अंगाचे कपडे ते त्या अंगाचे कपडे सहित मी निघून आली आहे. तरी पण सगळे तुम्ही मलाच बोलताय, मलाच चुकीचं ठरवताय, तुझ्याकडं चुकलंय म्हणताय. मला वाटत नाही बाया माझ्याकडं काय चुकलंय ती. मी अजून पण सांगतीय, तुम्ही माझं नीटनीटकं करत चाल, त्या माणसाला नीटनीटकं सांगत चाल तर मी येते, कुठं हाय कुठं नाही सांगती. तुम्ही जर माझं नीटनीटकं नसाल करत तर मी तुम्हाला गावणार पण नाही आणि सांगणार पण नाही. आम्हाला सारखं सारखं फोन पण तुम्ही करू नका, कुठं हाय कुठं नाही काय, मला सारखं सारखं फोन करू नका. तुमचा फोन आलेला सुद्धा उचलणार नाही, कारण की आता माझ्या मोबाईलमध्ये नाही चार्जिंग. मी इथं तिथं तर आहे मावशीकडं आपलं म्हणून शिना चार्जिंग करून घेत होती. मावशीपाशी होती तोपर्यंत मला काय टेन्शन नव्हतं काल, पण मावशीनं पण तुला फोन करून सांगितलं. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी माझी साथ सोडली, त्यामुळं मी पण तुमची साथ देणार नाही आता.